नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण आलो आहे लोणी मार्केट येथे. ज्यांना कोणाला याच्या टॉप क्वालिटीमध्ये माल खरेदी करायचा असेल, त्यांनी व्हिडिओमधील दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. आपल्याकडे तुम्हाला याच्या टॉप क्वालिटीमध्येच माल खरेदी करून मिळणार. तर चला बघूया शेतकरी मित्रांनो, आजच्या लोणी मार्केट येथील गाई कशी. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील एक नंबरची गाय सहा दाताला असून हिची दूध देण्याची क्षमता 25 ते 26 लिटरपर्यंत आहे. 10 ते 15 दिवस टाईम आहे.
और माँ का दाना तुम्हारी मेरे का आटा पतली हो गई है, क्या बोले मैं क्या करेगा?
व्हिडिओमधील दोन नंबरची गाय.
क्या करेगा अम्मा? अरे पाँच क्या जाएगा?
दोन नंबरची गाय दुसऱ्याच वेताला असून हिची दूध देण्याची क्षमता 26 ते 27 लिटरपर्यंत आहे.
क्या बोल रहा हूँ मैं?
10 दिवस टाईम आहे. 26 ते 27 लिटरपर्यंत दूध देण्याची क्षमता आहे. व्हिडिओमधील तीन नंबरची गाय दुसऱ्याच वेताला असून हिची दूध देण्याची क्षमता 22 ते 24 लिटरपर्यंत आहे. व्हिडिओमधील चार नंबरची गाय पहिल्या रोज असून हिची दूध देण्याची क्षमता 18 ते 20 लिटरपर्यंत आहे. दाताला चारच आहे. व्हिडिओमधील सहा नंबरची गाय पहिल्या रोज असून
ये माँ का बहुत नहीं मारी मुझे बहुत।
व्हिडिओमधील सात नंबरची गाय दुसऱ्या वेताला असून हिची दूध देण्याची क्षमता 18 ते 20 लिटरपर्यंत आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील सर्व गाई विक्रीसाठी उपलब्ध असून यांची दूध देण्याची क्षमता सरासरी 10 लिटरपासून तर 27-28 लिटरपर्यंत तुम्हाला आपल्याकडे लोणी मार्केट येथे गाई खरेदी करून मिळेल. व्हिडिओ आवडल्यानंतर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे तुम्हाला असा टॉप क्वालिटीमध्ये माल खरेदी करून मिळेल. व्हिडिओ आवडल्यानंतर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जे कोणी शेतकरी मित्र गाय खरेदी करण्यासाठी असेल, त्यांना पण जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा व लोणी मार्केटला गाय खरेदी करण्यासाठी एक वेळा अवश्य भेट घ्या. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमध्ये 15 ते 20 गाय.